एक सिर्फ हाईवे नहीं है, एक गे-, गेम चेंजर प्रकल्प है. ये हमारे महाराष्ट्र की समृद्धि जो हाईवे है, ये महाराष्ट्र की भाग्य रेषा बदलने वाला ये समृद्ध हाईवे कहलाएगा और ये एक महाराष्ट्र की नई लाइफलाइन कहलाएगा.
Many months later.
अमरावतीत समृद्धी महामार्गावर खड्डा पडल्याचं निदर्शनास आता येत आहे. लोहगाव पुलावरील खड्ड्यांमुळे कामाच्या दर्जावरच आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. हजारो कोटी रुपये खर्च करून नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग हा तयार करण्यात आला. एकशे वीस किलोमीटर प्रति तासाच्या वेगानं चालणारी वाहनं अशा खड्ड्यातून गेल्यास मोठ्या अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. तर हे काय दर्जाचं काम हे झालं हे आपण बघतोय. किती मोठा खड्डा तिथे पडलाय, त्यामुळे महामार्गाच्या कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे.
Dada, why? Why, Dada, why? Why?
No, this is business.
This is my sweat.
I know, but I did business.